आलो तर होतो कॉलेजला ऍडमिशन घ्यायला, पण पहिली फुरसत मध्ये बाहेर हुसकून दिला आपल्याला त्यांनी. तर पब्लिक, आज सकाळ सकाळ गिरायक आले टायरला, त्याच्यामुळे दुकानच्या बाहेर घेताना मी टायर, गिरायक थोडं विचार करताना, त्याच्यामुळे टायर मी आतमध्ये नेताना टाइम द्या म्हणले आम्हाला, सांगू तुम्हाला फोन करून.
आणि थोडा
त्याच्यामुळे मग आपलं टायर गप गरीबावानी घेऊन आतमध्ये लुटीताना त्यात तिथं शिवाजीने आणली एंट्री, म्हणले एवढा पैसा आपल्याकडे, गाव विकत घेऊन टाकू म्हणे सगळं.
तर त्याला
म्हणलं गाव तर राहू दे, तू एखादी बैलगाडी घे हिंडायला तुला.
मग
काय हिंडत फिरत आलोय आपल्या विश्वभारती कॉलेजवर. एक तर आपल्या नावा पुढे कोणत्या डिग्रीचा स्टॅम्प नाही म्हणलं नाही का, म्हणलं बघा इथं काय होत असलं कम्प्लीट कम्प्लीट.
एक
तर एक तर आपण तीन बारा नववी फेले तर पाचवी पास येत, त्यामुळे ते कॉलेज कडे डोकं थोडं आपलं कमीच गेलेलं नाही का.
त्यामुळे तिथं
जाऊन आम्ही चौघ घातली, त्यांनी एक विचारलं का आम्ही तिसरंच बोलायचं, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला पहिल्या फुरसत मध्ये हुसकून दिलं. ते म्हणलं आपल्या डोक्या बाहेरचा गेम आहे, हे डाउनलोड करायलाच नको आपल्या फोन मध्ये.
म्हणलं
मग काय तिकडचे बावळाट चाळे उरकून निघालो नगरकडे.
आपण आपले
संदेश शेटला काहीतरी मेडिकलचं सामान आणायचं होतं नाही का, म्हणलं चला येऊ जाऊन नाही का.
का
मग आपलं येताना काम होतं एक नाक्यावर, ते करून लोकांच्या घरातलं मडक्यातलं पाणी आटत आहे, पण हे नगरच्या रस्त्यांचं पाणी काय आटना, लोकांना यायला जायला थोडा टपलिकचाच रस्ता आहे.
इथं गाड्या
काय काय दोन टपलिक बरे बॉक्स घेऊन निघालो आपल्या घराकडे.
मग रस
रस्त्यात मध्येच आठवलं यार आपले कपडे आहेत नाही का टेलरकडे दिलेले.
बत्तीस
चाळीस दिवस झाले कुठं फरार होते काय माहिती, आज आले दुकानावर. त्यांनी बी मी आल्या सरशीत पिशी घेतली माझ्या कपड्यांच्या हातात.
त्यांनी अरे
अरे हे काय तूच काम चालू आहे म्हणले.
इजार
तर झाली बरं का शिवून, आता राहिले फक्त शर्ट नाही का.
शर्ट हे काय आता दिसतंय का नाही बरं ओके मध्ये सगळं?
शर्ट तर मोका डांगडांग माचळांग होते नाही तर ती लिंबाची काळी पिशवीत न घालता घातली गोणीत अशी गत होती. म्हणलं आता काय विषय नाही, आता जरा ओके नाही का.
नाही.
रोला जमाना है लोंडो में रोला, क्रेज दबदबा.
तर पब्लिक, आवडला असेल आजचा ब्लॉग तर लाईक फॉलो कमेंट करा.
आणि
असे चुटकुले ब्लॉग पाहण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करा. चला भेटू पुढच्या नवीन येणार ब्लॉग मध्ये.